डेव्हिड वीसने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. तो कोणत्या देशाकडून खेळला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे नामिबिया. पुढील प्रश्न बघा, नुकताच जाहीर झालेला पर्यावरण कार्यप्रदर्शन निर्देशांक 2024 भारताचा क्रमांक कोणता आहे? त्याचे योग्य उत्तर असा 176वा. पुढील प्रश्न बघा, घोडेस्वारात 3 स्टार ग्रां प्री विजेतेपद पटकावणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे श्रुती ओरा. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशात जून 2024मध्ये लागलेल्या आगीत 41 भारतीयांचा मृत्यू झालेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे कुवेत. पुढील प्रश्न बघा, आज दक्षिण आफ्रिकेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सिरिल रामाफोसा यांची. पुढील प्रश्न बघा, साहित्य अकादमी पुरस्कारमधील मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे देवीदास सौदागर. पुढील प्रश्न बघा, नुकतेच राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे ज्येष्ठ विचारवंत पन्नालाल सुराणा. पुढील प्रश्न बघा, 2024 India IORA Indian Ocean Rim Association cruise पर्यटन परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न बघा, मुलींची विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा 2024 कोणत्या राज्यात पार पडली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे गुजरात.
पुढील प्रश्न बघा, भारताने कोणत्या संघाचा पराभव करून आंतरखंडीय चषक जिंकला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे लेबनॉन. पुढील प्रश्न बघा, देशाची गुप्तचर संस्था रिसर्च अँड ॲनालिसिस विंग RAW चे नवीन प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे रवी सिन्हा. पुढील प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला कबड्डी लीगचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे दुबई. पुढील प्रश्न बघा, ॲक्सिस बँकेने गैर कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे एन. एस. विश्वनाथ. पुढील प्रश्न बघा, कोणत्या जोडीने इंडोनेशिया बॅडमिंटन ओपनचे दुहेरी विजेतेपद जिंकलेले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सात्विक आणि चिराग. पुढील प्रश्न बघा, कोणता देश पहिला बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती आयोजित करेल? त्याचे योग्य उत्तर असणार आहे भारत. पुढील प्रश्न बघा, T20 विश्वचषकातील एका सामन्यात चारही मेडन ओव्हर टाकणारा पहिला गोलंदाज कोण? त्याचं योग्य उत्तर असणार आहे लॉकी फर्ग्युसन. पुढील प्रश्न बघा, रिझर्व्ह बँकेने अलीकडेच कोणत्या सहकारी बँकेला परवाना रद्द केलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार पूर्वांचल सहकारी बँक. पुढील प्रश्न बघा, I have the streets a Kutty cricket story हे आत्मचरित्र कोणाचे आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे आर. अश्विन.